Shiv Sena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त औरंगाबाद येथे राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या खशाबा जाधव या मैदानावर या स्पर्धा घेण्यात आल्या.
हातामध्ये भगवा पताका घेऊन मोठ्या जोशात फिरणारा घोडेस्वार, त्याला हलकीच्या आवाजाची साथ, मैदानाच्या चहूबाजूने भगवे पताके आणि अगदी मधोमध तयार करण्यात आलेला कुस्तीचा आखाडा, त्याभोवती प्रेक्षकांची एकच गर्दी आणि आतमध्ये दोन मल्ल कसोशीनं लढतायत. हे चित्र आहे औरंगाबाद येथील खशाबा जाधव मैदानातलं. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. खासदार चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी या स्पर्धेचे आयोजक सुहास दाशरथे, pradip jaiswal, नंदकुमार घोडेले, बाळासाहेब थोरात, किशोर नागरे, पृथ्वीराज पवार आदींची उपस्थिती होती. या स्पर्धेत मोठ्या प्रमाणावर मल्लांनी सहभाग नोंदवला. पस्तीस किलो गटात शंतनू चित्रक, अडतीस किलो गटात राहुल कसारे, तर बेचाळीस किलो गटात प्रवीण दसपुते, शेहेचाळीस किलो गटात सय्यद शाहरुख, तर साठ किलो गटात अखिल पटेल या मल्लांनीच प्रतिस्पर्ध्यांना या स्पर्धेत चितपट केलं.